वीस वर्ष अगोदर ज्यांचे लग्न झाले, पंचवीस वर्ष अगोदर, तीस वर्ष अगोदर, जुनी माझ्या बापाच्या वयाची मंडळी बसलेली, त्यांनी एकानही पत्रिका पाहिली नाही, एकानही गुण मिळवलेले नाहीत. रवी महाराज सांगा ना, जुन्या लोकांनी कोण कोण पत्रिका पाहिल्यात? त्यांनी गुण मिळवले नाही, त्यांनी पत्रिका पाहिली नाही, तरी त्यांचा संसार झाला, त्यांना लेकरं बाळं झाले, त्यांचा संसार बिना फारकतीचा शेवटाला गेला. मग मी असं म्हणतो, तुम्ही पत्रिका पाहता, तुम्ही गुण मिळन करतात, मुहूर्त पाहतात, तरी दोन महिन्यात फारकत्या का होतात? याचा अर्थ मी ज्योतिषशास्त्राच्या विरोधात नाहीये, पत्रिका पाहू नका, मी याच्या विरोधात अजिबात नाहीये. त्याचं कारण सांगतो. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे हरीच्या दासा,
शुभ काले दाई दिशा, शुभ काल दाई दिशा,
शुभ काळ दाही दिशा,
शुभ काल ए तुका म्हणे हरीच्या दासा, शुभ काले दाई दिशा, शुभ काले दाई दिशा.
तुका म्हणे हरीच्या दास. काळ मॉनिटर वाढवा दादा. तुका म्हणे हरीच्या दासान शुभ काळ दाही दिशा. म्हणून मंगल भवन अमंगल हरी. भगवान परमात्म्याचं नामचिंतन हे मंगल आहे. मंगलानांच मंगलम विष्णू सहस्रनामामध्ये पवित्रांना पवित्र करणारा असणारं, मंगलांना मंगल करणार भगवंताचं नाव आहे. सध्या लोक देवच मानायला तयार नाही, ते बी सत्यच आहे. नास्तिक कहता मैं भगवान को मानता नहीं, लेकिन भगवान कहते बेटा तू मुझे मानना मान, लेकिन मैं तुझे मानता हूं क्योंकि तू मेरी बनाई हुई दुनिया में रहता है. नास्तिक म्हणतो मी देव मानत नाही, पण देव म्हणतो मी तुला मानतो, कारण तू मी बनवलेल्या जगात राहतो. देवाला आपली गरज आहे म्हणून देव आपल्याला ठेवतो. ज्या दिवशी देवाला आपली गरज राहणार नाही त्या दिवशी देव आपल्या दरवाजावर गर्दी जमा केल्याशिवाय राहणार नाही. देवच नाहीत म्हणतात लोक. तामिळनाडूचा मुख्यमंत्री मागे म्हणायचा, रामजन्माचे कुठलेच अस्तित्वामध्ये पुरावे नाहीत म्हणे. आपण सगळे शेतकरी वर्गातली मंडळी आहेत. शेतकरी शेतात गेला ना, शेतात रस्त्यामध्ये जर मुंगूस आडवा गेला तर शेतकरी त्याला सांगतो, मुंगूस मामा मुंगूस मामा तोंड दाखव, तुला रामाची शपथ आहे. त्या मुंगसाला जर रामाची शपथ घातली तो मुंगूस जागेवर थांबतो, ज्याने शपथ टाकली त्याला तोंड दाखवतो. म्हणजे मुंगसाला राम कळाला, पण या रानबोख्यांना राम कळाला नाही.
अगते जानर का जाणे विट मानन कीर्तने, विट मानन कीर्तने, विट मानन कीर्तने.
आगत जा नरका जाणे, विट मानन कीर्तने, विट मानन कीर्तने, विट मानन कीर्तने.
तरी कोणत्या कीर्तनात काय प्रमाण देतील ते अजून बी डोकं चालत नाही महाराज. ही साधना आहे. कैलास महाराज मगाशी बोलले, त्यांचा परिचय देताना, ज्यांनी बावीस वर्ष वारकरी संप्रदायाची साधना केली, साधना. ज्ञानोबाराय सांगतात, तपे विना दैवत, तपासशिवाय काहीच प्राप्त होत नाही. आपण तप फक्त सूर्यग्रहणातच करतो, ते बी लोक विचू वसाड व्हायला आणि बाकीच्या गोष्टी करायला, आउटपुट काहीच नाही तुझ्या. अवघड आहे सगळं, जाऊ द्या. मग काय त्या देवाची गरज काय? खाणं तुमच्या हाती, पचवणं त्याच्या हाती, झोपणं तुमच्या हाती, पहाटे उठवणं त्याच्या हाती, गाडी घेणं तुमच्या हाती, पण ताजनापूरपर्यंत पोहोचवणं त्याच्या हाती. आमच्या गावाने गावात एकाने गाडी घेतली आता दसऱ्याला. संध्याकाळ झाली, डॉक्युमेंट्स वगैरे जमा केले, त्याने काही डाऊन पेमेंट भरलं, संध्याकाळी गाडीत पेट्रोल टाकलं, पोटात बी पेट्रोल टाकलं, गाडीला किक मारली, फुल चार्जिंग झाला. नवी गाडी ती फुल चार्जिंग झाली. हा ऑनलाईन होता, गेला आणि धडकला, नाईटमेट झाला. मी भेटायला गेलो त्याला, म्हटलं का कसं काय झालं? तो म्हणे महाराज काय काही कळतच नाही म्हणे. मी निघालो म्हणे एकूण जोरामध्ये, मला घरी पोहोचायचं होतं, मला समोरून रस्त्यानं दोन लाईट येताना दिसले म्हणे. म्हटलं मग मला वाटलं म्हणे दोन मोटरसायकली दोघीकडून दोन निघून जाते, आपण मधून निघून जाऊ. नंतर कळालं म्हणे ते आयशर होती म्हणे. गाडी घेणं तुमच्या हाती, तिच्यावर बसून घरापर्यंत पोहोचवणं त्याच्या हाती, बंगला बांधणं तुमच्या हाती आहे, पण त्याच्यात राहू द्यायचं की नाही हे त्याच्या हाती. आमच्या भोजाला एकानं पंच्याऐंशी लाखाचा बंगला बांधला, वास्तुशांतीचं कीर्तन ठेवलं, सगळी मंडळी होती, कैलास महाराज बी होते, सगळ्यांना आमंत्रण दिलं वास्तुशांती. रात्रभर बुंदी काढली कीर्तन झाल्यावर, रात्रभर म्हातारा रात्रभर त्या बुंदीच्या जवळ थांबलो, कोणाला मुठभर बुंदी खाऊ देना. पहाटे सात वाजता गेला हॉलमध्ये, त्या हॉलमध्ये चिकनी फरशी बसवली होती, त्याच्यावर नातून पाणी सांडलं होतं बाटलीतलं, दिसलंच नाही. म्हाताऱ्याचा जसा पाय सरकला पुन्हा उठलाच नाही. मला काय सांगायचंय, घर बांधणं तुमच्या हाती आहे, त्याच्यात राहू द्यायचं की नाही त्याच्या हाती. गहू पिकवणं तुमच्या हाती आहे, पण तो खाऊ द्यायचा की नाही हे त्याच्या हाती आहे. तो कोण आहे? तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर, करा निरंतर ध्यान त्याचे. काय गरज आहे महाराज देवाची, ईश्वराची, भगवंताची आम्हाला? ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्ये कम्प्युटर युगामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीने एवढी प्रगती केलेली महाराज. आम्ही मंगळावरती मंगळयान पाठवलं, चंद्रावरती चंद्रयान पाठवलं, शुक्रावरती शुक्रयान तेवीस मध्ये पाठवणार आहेत. परवाच्या दिवशी नासाने सूर्याचा एक फोटो अपलोड केला होता बघा, नासाने एक फोटो पाठवला सूर्याचा परवा, सूर्य हसतोय म्हणे. तुमच्या बापाने पाहिला का सूर्य हसताना?
सूर्य हसतोय, आता त्याच्या डोळ्याला अश्रूंच्या धारा लागल्यात. लोकांची मानसिकता इतकी बोगस झाली की भगवान सूर्यनारायण वरतून पाहताना रडतायत. मंदिरातल्या वस्तू चोरून नेतात लोक. देवाच्या मंदिरात चोरी पाहिली, सज्जनाच्या गळ्यावरती सुरी पाहिली, भावा भावामध्ये मारामारी पाहिली आणि पतिव्रता असून उपवासी राहिली. अशी कशी दुनिया चंद्रावर चालले, चंद्रावर चालले. अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली.
अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली.
अशी कशी
दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली.
देवाच्या मंदिरात चोरी पाहिली. रामदास स्वामींच्या पूजेतले देव चोरून नेलेत लोकांनी, परवा सापडले. ते विधानसभेमध्ये मुद्दा निघाला म्हणून सापडले. त्या मंदिरातलं पुरत नाही हो. धुळे जिल्ह्यात कीर्तनाला गेलो मी, जागर काला होता, रात्री मुक्काम होता. रात्री ती लोड शेडिंग होती, three phase single phase line आदला बदली झाली, लाईट आली लाईट गेली, तिच्यात बल्ब उडाला. ज्याच्या घरी झोपायचं तो म्हातारा म्हणलं बाबा पंधरा मिनटं माझा नातू सांभाळा, मी आत्ता बल्ब घेऊन येतो. नाईलाज होता माझा, मुठभर आडे टाकायचे होते, इलाज नव्हता. म्हातारा गेलं, वीस मिनिटात परत आला, बल्ब लावला, लाईट लागला, उजेड पसरला. मला म्हणले झोपा महाराज आता. म्हटलं का हो, तुमचं घरचं किर्तन दुकान आहे का? म्हणे नाही. तुमच्या भावतीतलं किराणा दुकान आहे? म्हणे नाही. म्हटलं मग तुमच्या शेजाऱ्यांचं? म्हणे नाही. मग एवढ्या रात्री तुम्ही बल्ब आणला कुठून? म्हणे मारुतीच्या देवळातून काढून आणला. देवाच्या मंदिरात चोरी पाहिली. ऐका, गावाचं देवाचं आणि भावाचं खाणारा आयुष्यात कधी सुखी होत नाही. अपेक्षाही बाळगायची नाही त्यांनी, बिलकुल नाही. ज्याला वाटतं मी भावाचं पचवेल, अरे रावणाला पचलं नाही, आपण तर कुठेच बसत नाही. दुर्योधनाला पांडवांचं पचलं नाही, बलीला सुग्रीवाचं पचलं नाही, धृतराष्ट्राला विदुरकाकाचं पचलं नाही, काही काहीला रामाचं पचलं नाही. देवाचं गावाचं भावाचं खाणारा सुखी होत नाही. माय बापा, मग काय गरज आहे महाराज आम्हाला कथा कीर्तन भागवत रामायणाची? गरज आहे ना. माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे, एवढ्यासाठी कीर्तनाची गरज आहे. चाले हे शरीर कोण बोलवितो? मेघापुराच्या म्हणलं काय चाले हे शरीर? तो म्हणे पायाचे सत्य. मग शरीर जर पायाच्या सत्याने चाललं असतं मग प्रेत का चालत नाही? आणि प्रेत जर चाललं असतं प्रेतानं खांदेकऱ्याने सांगितलं असतं, पोरो तुमच्या तब्येती काही बरोबर नाही, मी तुम्हाला असा शॉर्टकट पत्र्या शेडमध्ये भेटतो, तुम्ही असे डांबरी रोड नाही या. एक पोरगं सायकल शिकलं, सायकल असो मोटरसायकल असो माणूस पडल्याशिवाय शिकत, सायकल असो मोटरसायकल असो माणूस पडल्याशिवाय शिकत, सायकल असो मोटरसायकल असो का अजून दुसरं काही असो, माणूस पडल्याशिवाय शिकत. ते सायकल चालवायचं गल्लीत गल्लीतून गावात, गावातून एकदम मेन रोडला समोरून प्रेतयात्रा येत होती. रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम. पोरगं घाबरलं घाबरलं भांबवलं भांबवलं, जसं त्याने पॅडल मारावं की हँडल भागवा हँडल भागवा ब्रेक मारावा, काही सुचलं नाही. जसं गेलं तसं मड्याला जाऊन धडकलं, धाडकन खाली पडला, असाच आवाज झाला असा. हे बी होती ते ते खाली पडलं, गुड गेला, सायकल लागली, रक्तबंबाळ. लोक बोलले मूर्ख बावळ, तुला अक्कल, तुला डोकं, तुला वरचा मधला, तुला कॉमन सेन्स आहे का? तो म्हणला शांत बसा. लोक म्हणले अरे गधड्या तुला कळतं का? तो म्हणला गपचीप बसा, जो खाली पडला तो एक शब्द बोलत नाहीये. मला तेच म्हणायचंय, जो पडतो तो एक शब्द बोलत नाही, बाकीचे का गावात धिंगाणा घालता मला तेच कळत नाही. काय पळवा पडली तर काय घेऊन बसले तुम्ही? हे रात्यातून चाळीत चालले गेले, आपण बसले काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ते हॉटेल. वके वरच्या लेवलला सगळं आलबेल आहे, आपलं ग्राउंड लेवललाच आपलं जमत नाही. विठ्ठल विठ्ठल. सकाळी एकामेकाच्या विरोधात इतकं जबरदस्त होतं, संध्याकाळी बारामतीमध्ये होते. आपलं फक्त ग्राउंड लेवललाच वैरत्व आहे, मोठे लोक वैरत्व ठेवत नाही. दिवसभर सभांमध्ये एकामेकाच्या विरोधात बोलतात, संध्याकाळी एका टेबलावर बसून पितात चहा. ही अवस्था आहे. काय गरज आहे महाराज? माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे, एवढ्यासाठी कीर्तनाची गरज आहे. कथा कीर्तनाची गरज माणसाला आहे. ज्याला डॉक्टर व्हायचं त्याच्याकरता मेडिकल कॉलेज आहे, ज्याला वकील व्हायचं त्याच्याकरता लॉ कॉलेज आहे, ज्याला इंजिनियर व्हायचं त्याच्याकरता इंजिनिअरिंग कॉलेज आहे. पण ज्यांना माणसं बनायचे असतील त्यांच्याकरता कीर्तन हा कारखाना आहे. कीर्तनातून माणसं घडवल्या जातात, नाहीतर काय थोडी.
शान शिखरे बापुडी.
कीर्तनाची गरज कुत्र्या मांजरांना नाहीये. कुत्रा कुत्रा म्हणून जन्माला येतो, मरताना कुत्रा म्हणून मरतो. कुत्र्याला कीर्तनाची गरज नाहीच आहे. माणूस माणूस म्हणून जन्माला येतो, त्याने माणसासारखं वागावं, मरताना त्याचा शेवट माणसासारखा व्हावा, एवढ्यासाठी कीर्तन आहे. मला सांगा, तुमच्या ताजनापूरमध्ये एखादी कुत्र माणसाच्या मौतीनं मेला गो? कुत्र माणसाच्या मौतीनं मरत नाही, पण असे बरेच माणसं आहेत त्यांनी तसं मरू नये म्हणूनच सप्ताह आहे. डुकराला कीर्तनाची गरज नाही. डुकर गटारात लोटतं, घाणीत भरतं, घाणीतून बाहेर निघतं, अख्खं अंग घाणीनं भरलेलं, त्याने पाहिलं समोर बंगला आहे बुवा, खाली खालीच्या बाजूला सोफा सेट दीड टनाचा एसी आणि ती गटारात भरले, डुक्कर निघालं आणि बंगल्यात जाऊन लोळायला लागलं. एसी लावलं आणि बसलं डुक्कर. असं कधी झालं का? अजिबात नाही. त्या डुकराला माहिती, जर ईश्वरानं माझी व्यवस्था गटारामध्ये लोळायची केली आहे तर मी कोणाच्या बंगल्यात जाऊन का लोळावं? गटारामध्ये लोळणारं डुक्कर कोणाच्याच बंगल्यात जाऊन लोळत नाही, पण असे बरेच बंगल्यावाले आहेत, त्यांनी तसं लोळू नये म्हणूनच कीर्तन आहे. विठाला विठाला.
ईश्वराची नामाची गरज काय महाराज? प्रारब्ध माझे सहसा टळेना, तुझविन रामा मज कंटवेना. क्रियामान संचित प्रारब्ध, प्रारब्ध टाळता येत नाही.
जे जे लिहिले प्रारब्धी, जे जे लिहिले प्रारब्धी,
ओ जे जे लिहिले प्रारब्धी, जे जे लिहिले प्रारब्धी,
ते ना चुके कर्म कधी, ते ना चुके कर्म कधी,
ते ना चुके कर्म कधी, ते ना चुके कर्म.
आ होणारा सारखी बुद्धी कर्म रेखा टळेना.
होणारा सारखी बुद्धी कर्म रेखा टळेना.
ए होणारा सारखी बुद्धी कर्म रेखा टळेना.
होणारा सारखी बुद्धी कर्म रेखा टळेना.
नकळे पुढील होणार, नकळे पुढील होणार, नकळे पुढील होणार,
नकळे पुढील होणार, नकळे पुढील होणार, पुढील होणार.
नकळे जलिले प्रारब्धी कर्म कधी होणारा सारखी बुद्धी कर्म रेखा टळेना, टळेना,
टळेना, टळेना.
जे प्रारब्धी ते ना कळे कल्पांती, चुकत नाही. रामालाही टाळता आलं नाही. ज्या दिवशी खुर्चीवर बसायचं त्याच दिवशी खुर्ची गेली. ज्या दिवशी खुर्चीवर बसायचं त्याच दिवशी खुर्ची गेली.
कर्मे श्रीराम वनवासा गेला,
कर्मे श्रीराम वनवासा गेला,
कर्मे दशरथ क्षय पावला,
कर्मे दशरथ वियोगे मेला,
कर्मे रावण क्षय पावला,
कर्मे रावण क्षय पावला,
वियोग घडला सीता देवी, वियोग घडला सीता देवी,
वियोग घडला सीता देवी, वियोग घडला सीता देवी.
कर्मामुळेच राम वनवासाला गेले, कर्मामुळे दशरथ राजाला त्या ठिकाणी जीव सोडावा लागला, कर्मामुळे रावणाचा सत्यानाश झाला, कर्मामुळे सीतामाईला वनवासात जावं लागलं. सीतामाई सीतामाई कोण होती सीता? विदेही जनकाची मुलगी, चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ सून, अनंतकोटी ब्रह्मांड नायकाची बायको. नवऱ्याच्या जीवनात वनवासाला खास खडके दगड गोटे काट्या कुपाट्यांमध्ये नवऱ्याच्या पावलावर पाऊल ठेवून निघून गेली होती जंगलात. मला सांगा बहिणी हो, सीतेला जेवढा त्रास झाला त्याच्यापैकी एक टक्का तरी तुम्हाला आहे का? तरी नवऱ्यानं दोन थापडा मारल्या, तुम्ही चारशे अठ्ठ्याण्णव लावून देत्या. I am always correct ही भावना रोजच चालली समाजामध्ये. हम्म. कर्म आहे ते, टळत नाही ते. एक सांगू तुम्हाला,
तुका म्हणे कर्मरेखा ओ कदा न चुके ब्रह्मादिका, कदा न चुके ब्रह्मादिका.
कर्म रे कदा न चुके ब्रह्मादिक, कदा न चुके ब्रह्मादिक.
तुका म्हणे कर्मरेखा कदा न चुके ब्रह्मादिका, कदा न चुके ब्रह्मादिका. तुका म्हणे कर्म कदा न चुके ब्रह्मादिका.
ओ तुका म्हणे कर्म रेखा
कदा न चुके ब्रह्मा, तुका म्हणे कर्मरेखा कदा ब्रह्मादिका ब्रह्मादि.
कदा न चुके
तुका म्हणे कर्मरेखा न चुके ब्रह्मादिका, कृष्णा सारखे वैभव.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे ताजनापूर, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ ताजनापूर.